आजचा आपण 10 मिनिटाचा जो व्यायाम करतोय तो जबरदस्त करणार आहे, उभा राहूनच असणार आहे, युनिक असणार आहे. नवीन लोकांनी फक्त रिपिटेशन कमी करायचे, रिपिटेशन कमी. पहिल्यांदा बघून करत असाल तर जुन्या लोकांनी माझ्यासोबतच करायचं आहे. फक्त एक काळजी घ्यायची आहे की दुखत असेल, जुन्या लोकांनी पण दुखत असेल, ओव्हरलोड झालं थांबायचं, जबरदस्ती अजिबात करायची नाही. आपल्या शरीराच्या कुवतीप्रमाणे व्यायाम करायचा. पहिल्यांदा टायमिंग लावतो, मॅडम काउंट करतील, वॉर्मअप करूया. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं. हां, मान पुढं मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्यायाम हा कधीही करू शकता, असं काही नाही की सकाळीच केलं पाहिजे. हां, हात समोर, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जबरदस्त. हां, पाठीमागून पुढं हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पायजवळ, गुडघे पुढं मागे. ओके.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे, सुट्टी द्यायची नाही. कुठलं पोट, कुठलं वजन, आपल्यालाच कमी करायचं, आपल्याच अंगावर वाटलं म्हटलं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जबरदस्त, फक्त एनर्जेटिक राहावा, फक्त एनर्जेटिक. काय नाही, जबरदस्त पॉझिटिव्ह राहायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुम्ही स्वतःला वेळ द्यायला लागलाय. कडक राहायचं, कडक. आपलं शरीर आहे, आपल्याला सरळ ठेवायचं आहे. काय आता दुसरं काय लागतंय? हालचाली तर करायच्या त्या. पायात अंतर. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लय भारी, लय भारी, कडक. ओके, आया सोबत राहायचं साईडला. ह्यात काही एवढं कष्ट नाही, फक्त हालचाली करतोय आपण आणि त्याला नाव दिलंय व्यायाम.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
काय आहे उगं दंगा दंगा दंगा. सगळं शक्य आहे या जगात, सगळं शक्य आहे.
30 जंप करतोय आपण, 30. नवीन लोकांनी रिपिटेशन कमी, 10 ते 12 करा. ज्यांचा गुडघा दुखतो त्यांनी फक्त भरभर भरभर चालायचं. ओके, मॅडम काउंट करतील, कमॉन चला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
लय भारी, लय भारी. ओके, जिथं जिथं एखादा workout स्पीडमध्ये होईल तिथं थोडंसं थांबायचं. म्हणजे तुम्ही बरोबर स्पीडनं झालं पाहिजे असं काही नाही. तुम्ही व्यायामाला सुरुवात केला हेच तुमच्यासाठी लय भारी आहे. त्यामुळे गडबड करू नका, आपल्या कुवतीप्रमाणे. ओके, हां चला पहिल्यांदा बघा मी जंप करतोय 3 ठिकाणी. पुढे जंप करणार आहे आणि रनिंग, परत मागे येणार, परत डावीकडे जाणार, जंप करणार, रनिंग, परत उजवीकडे रनिंग, नवीन युनिक. ओके, हां बघा
थोडं पाठीमागं सरून जम्प करा.
चालेल, हां बघा, हां जंप केली.
हां, ओके.
आता ही जंप नाही जमली, चालत पुढे यायचं. ओके, हां हे करून परत परत माग आलो, जंप, परत स्क्वॉटमध्ये.
2,
ओके, परत. ओके,
3,
परत साईडला जातोय.
4,
स्टॉप. एक एकच केलंय, लय नाही, काहीतरी युनिक तुमच्या पण ब्रेनला काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी वाटल्या पाहिजेत. ओके, हां आता बघा एक पाय पुढं, 1 2. आता हा उजवा पाय, 1 2. आता इकडे बघतोय, हां 1 2. आता मागं बघतोय, हां 1 2. परत सेमच. ओके, एक पाय पुढे घेतला, 1 2.
1, 2, 1,
हां 1 2.
2,
आलो डावीकडं, इथं फक्त पाय जवळ आहेत.
3,
ओके, परत उजवीकडं. ओके, <clears throat> ज्यावेळेस वाटल चक्कर येत्या थांबायचं, गडबड करायची नाही.
4. एक झालं.
एक पाय पुढं,
1, 2,
मागं आलो डावीकडं, इथं पाय जवळ आहेत.
3, 4. 2 राऊंड पूर्ण.
2 झाले, 5 करतोय फक्त. पाय पुढं, लय भारी, लय भारी, कडक.
1, 2,
मागं, परत डावीकडं,
3,
परत पाठीमागं.
4. 3 राऊंड, 3 राऊंड पूर्ण.
2 झाले. ओके, किती राऊंड?
3 राऊंड.
3 झाले, सॉरी. एक पाय पुढं,
1, 2,
मागं, परत
3,
परत पाठीमागं.
4. 4 राऊंड पूर्ण.
4 राऊंड, शेवटचा राऊंड. ओके, हां एक पाय पुढं,
1, 2,
मागं, परत तिकडं,
3, चार. पाच राऊंड पूर्ण.
5 राऊंड पूर्ण झाले. त्यामुळे लक्षात ठेवायचं, युनिक काहीतरी करायचा, हालचाली करायच्या, व्यायाम करायचा. ओके.
खेळत खेळत व्यायाम.
खेळत खेळत व्यायाम. आजचा व्यायाम खेळत खेळत. आता बघा, 4 पावलं वॉक करत जाणार आहे. ठीक आहे. परत उभं राहणार आहे साईडला, 4 2 2, परत मागे येणार आहे. ओके. हां, 1 2 3 4.
4.
उभं राहिलो, पायात अंतर, 1 2 3 4.
1
परत खाली बसलो.
एक झाला.
1 2 3 4. उभं राहिलो, पायात अंतर घेतलं, 1 2 3 दोन झाले.
1 4. दोन झाले.
परत 1 2 3 4. परत उभं राहिलो.
1 2 3 4. 3.
तीन झाले. परत खाली बसलो. 1 2 3 4. उभं राहिलो.
1 2 3 4. चार झाले.
हा, ज्यांची गुडघं दुखतायत त्यांनी चालत चला, पण कारण सांगायची नाहीत, सेट चुकवायचं नाही.
1 2 3 4.
हां, उभं राहिलो.
1 2 3 4 5.
परत खाली बसायचं. 1 2 3 4. उभं राहिलो.
1
1 2 3 4.
6.
परत बसलो. 1
1 2 3 4.
हां.
1 2 3 4 7. 1 2 3 4.
1 उभं राहिलो.
1 2 4, 8.
मला वाटलं गडबड होते तर स्पीड कमी ठेवा. ओके. हां, 1
1 2 3 4.
हां.
1 2 3 4 9.
शेवटचा. 1 2 3 4. पायात अंतर.
1 2 3 4 10.
झालं. हसत खेळत व्यायाम. तुम्ही आज कसा व्यायाम वाटला आणि व्यायाम किती टक्के पूर्ण केला हे पण सांगा. हसत खेळत आहे पण मज्जा पण आल्या, कारण चालताना गुडघं, मांड्या, सगळा कमरेखालचा भाग ताण पडलेला असतोय. ठीक आहे. हां, आता बघा. हां, 1.
हां, 1 1
2. बरं. हां.
2 3 4.
खाली जाताना श्वास सोडा.
5 6 7 8 9
आणि 10. जबरदस्त आहे. नवीन लोकांनी कमी कमी करा. ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघून जर केले तर चालतात. ठीक आहे. हां, आता बघा, हळूहळू हळूहळू हां खाली जातोय. 5 काउंटला खाली जातोय, 5 काउंटला वर येतोय. ओके. हां.
1 2 3 4 5.
5. मला आसनात बसायचं 10 काउंटपर्यंत. हां.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आता हळूहळू वर यायचं 5 काउंटमध्ये. हां.
1 2 3 4 5.
5.
एक राऊंड पूर्ण.
एक राऊंड पूर्ण. ओके. परत. हां.
1, 2, 3, 4, 5.
मलासनात बसायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 काउंट मलासनात बसायचं. ओके, परत 5 काउंटवर.
1, 2, 3, 4, 5.
5, 2 राऊंड झाले.
2 राऊंड पूर्ण.
ठीक आहे. हां,
1, 2, 3, 4, 5.
मलासनात बसायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, फुल एनर्जेटिक राहायचं. हां,
1, 2, 3, 4, 5. 3 राऊंड पूर्ण.
ओके. हां,
1, 2, 3, 4, 5.
मलासनात बसायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लय भारी, जबरदस्त. आता कोणी कोणी व्यायाम कसा केला सांगा मला.
1, 2, 3, 4, 5. 4 राऊंड पूर्ण.
आणि आजचा व्यायाम कसा सांगितलं सांगा सांगा. शेवटचा राऊंड घेऊया.
शेवटचा राऊंड.
हां,
1, 2, 3, 4, 5.
मलासनात बसायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके. हां,
1, 2, 3, 4, 5.
तर आजचा व्यायाम कसला भारी वाटतोय बघा, सगळं हसत खेळत आहे. ठीक आहे. आता पाय फोल्ड हळूहळू. आपलं 10 मिनिटं झाले, आपण चहा हे करू, कारण आज जरा बैठ बैठ झाले, 10 मिनिटं पूर्ण झाले आहेत. आजचा व्यायाम तुम्हाला कसा वाटला, तुम्ही व्यायाम किती टक्के पूर्ण केला ते 100% मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण मलासनामध्ये बसायचं आहे. 1.5 मिनिटं घेऊया, 1 मिनिट घेऊया?
1 मिनिट.
1 मिनिट घेऊ मलासनात बसण्यास प्रयत्न. ओके. हां, आता थोडं पायातलं अंतर वाढवायचं. हां, मलासनामध्ये कोपरानं मांड्या बाहेरच्या दिशेला जायला पाहिजेत बघा, आणि पाठीचा कणा ताट करण्याचा प्रयत्न करा. ओके, 1 2 3. हां, फक्त 1 मिनिट टायमिंग लावलेला आहे. आणि जबरदस्त असं तुम्हाला आजचा व्यायाम कसा वाटला आणि जबरदस्त झाला असणार आहे. ज्यांनी ज्यांनी 100% पूर्ण केला त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या पाठीवरती स्वतःच्या हातानं स्वतःला शाबासकी द्या, कारण तुम्ही नवीन नवीन काहीतरी करताय, कुणासाठी? स्वतःसाठी. त्यामुळे स्वतःची शाबासकी स्वतःला पण देता आली पाहिजे. स्वतःवर जेव्हा प्रेम कराल तेव्हा जग आपल्याला प्रेम करेल. प्रेम म्हणजे तसं नाही, आपल्याला आपल्या शरीराकडे जर आपण लक्ष द्यायला लागलो तर 100% सगळ्यांच्यातले बदल दिसतात सगळ्यांना तुमच्यातले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा बदल झाला की तुमचं कुटुंब सुधारणार आहे, कारण तुम्ही तुमच्या घरात एक पाया रचला healthy राहण्याचा, हे लक्षात ठेवा. त्यामुळे व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवातच करायची. काही पण होऊ दे, हालचाली करायची. तुम्हाला म्हटले का हार्ड करा, अजिबात नाही. कष्ट करा म्हटलं का नाही, लहान लहान हालचाली. इथून पुढं आता जो दिवस तुमचा चांगला उजडलाय, सगळा झालाय, दिवसभर मात्र थोड्या थोड्या हालचाली करा. एकसारखं सातत्यानं बसून राहू नका. नुसतं मोबाईलचा वापर बघण्यासाठी करू नका, त्याचा वापर तुमच्या शरीरात त्याचा पाक पिळून घ्या. 1 मिनिट टायमिंग झालेला आहे.
मोबाईलचा वापर पिळून घ्या, म्हणजे चांगल्या कामासाठी, व्यायामासाठी, चांगली पुस्तकं ऐकण्यासाठी हे घ्या. ठीक आहे. तर आजचा व्यायाम कोणी किती टक्के पूर्ण केला, कसा वाटला ते 100% कमेंटमध्ये सांगा.
पण जे आपले वडीलधारी लोक आहेत त्यांनी जरा काळजी घेऊनच व्यायाम करा.
हो.
कारण गुडघे दुखणं होऊ शकतं.
आमच्या आईसारख्या, वडील सारख्या, वडिलांसारख्या ज्या वयस्कर लोक म्हणजे आहेत, वडीलधारी लोक, त्यांनी जपून करा. एखादा सेट तुम्हाला अवघड जाईल, काय काळजी नाही. जिथं मला सणा सांगितलं ना तिथं नुसतं असं हात बसा, चालतंय. नवीन काय तर करा. हे साईडला थांबायचं, साईडला करायचं, उगाच बघत बसायचं नाही. फक्त आपल्या शरीराच्या ओव्हर काय करायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये लहान मुलांच्यापासून आमच्या पूर 80-80 वर्षाची लोकंसुद्धा व्यायाम करतात. इतकं भारी वाटलं. फोन येत आहेत, मी मनानं सांगत नाही, आणि इतकं भारी वाटतं, लय भारी वाटतं की 80 वर्षाची लोकंसुद्धा आपला व्यायाम करतात. म्हणजे तुम्ही इतकं भारी वाटतं की शब्दच नाहीत माझ्याकडं. ह्या वयात जर एखादा जर तुम्हाला व्यायाम उपयोगी पडत असेल तर ह्याच्या पलीकडे काय नाही. त्यामुळे प्रत्येक वयोगटातल्या लोकांनी व्यायाम करायलाच पाहिजे. धन्यवाद.